आम्ही आता या मुद्द्यासाठी आलोय सर की मार्केट यार्ड परिसरामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे अनधिकृत होर्डिंग आहेत, त्याच्यावर काल कारवाई प्रस्तावित होती, किंबहुना त्यातली काही अर्धवट कारवाई सुद्धा झालेली आहे.
बरं बरं ठीक आहे.
आणि आम्हाला असं कळालं की काही राजकीय दबावामुळं ते कारवाई सगळी थांबलेली आहे. तर आमचं असं म्हणणं आहे सर, कशामुळे थांबली किंवा काही ह्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही, परंतु आमचं असं म्हणणं आहे की दोन हजार बावीसच्या ज्या नियमावलीमध्ये हे होर्डिंग्स बसतात का तर नाही बसत, तर त्या अनुषंगाने हे होर्डिंग सगळे अनधिकृत आहेत. तर आमचे असं म्हणणं आहे की तुम्ही हे तातडीने याच्यावर कारवाई करा, कारण का घाटकोपरला आपण बघितलं अठरा वीस जण त्याच्यामध्ये मेलेत. आज मार्केट यार्ड परिसरामध्ये प्रचंड सर लोकांची तिथं जाणं येणं असतं, खूप गर्दी असते, मग अगदी गरीबातला माणूस पासनं श्रीमंतांपर्यंत तिथं असतो. आणि अशा ह्याच्यामध्ये जर हे होर्डिंग की ज्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट सुद्धा झालेलं नाहीये, अशा परिस्थितीमध्ये फुटपाथवर ते आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये कोणत्याही म्हणजे शेजारी शेजारी तीन फुटाचं बी अंतर नाही दोन होर्डिंगमध्ये, असे सगळे एकंदरीत जे बघितलं तर कोणत्याही नियमात नस बसत नसताना त्याला महापालिकेच्या आकाश चिन्हाची रितसर त्याची परवानगी नाहीये, असं असताना ते होर्डिंग अजूनही तिथं आहेत. तर आमची तुम्हाला या ठिकाणी मागणी आहे की त्याच्यावर तातडीने कालची जी कारवाई थांबलेली आहे ती तुम्ही तातडीने करावी, अशी आमची सगळ्यांची मागणी. कोणत्याही दबावाला कोणत्याही कोणत्याही ह्याला तुम्ही बळी पडू नका.
आता मी बोलतो. नाही, बिलकुल नाही, बिलकुल बिलकुल
लोकांचे जीव महत्वाचे आहेत सर, आपल्याला पुणेकरांचे जीव महत्वाचे आहेत.
मी बोलतो. आता माझं स्टेटमेंट, आपण अठ्ठ्याण्णव होर्डिंगचा टोटल सर्वे आमच्या इंजिनियर लोकांकडून करून घेतला.
हा हम्म
त्याच्यानुसार आढळणाऱ्या त्रुटी आकारमानात असो, जे काय नियमाच्या बाहेर असो, सगळ्यांना नोटिसा दिल्या, चोवीस तासात तुम्ही काढून घ्या तर आम्ही काढून.
हम्म
यानुसार लोकांनी स्वतः कारवाई काय करायची सुरुवात केली. पेंटिंग मारायला सुरू केली, कोणी कमी करायचं होता. मार्केट यार्डमध्ये दोन्ही त्या मोटर्सच्या तिथं त्या कंपाऊंड जे होतं ते तिथं आपण ती कारवाई केली, त्यांनी स्वतः करायला घेतली आणि त्यांनी अर्धवट करून ते सोडून गेला. त्याला ताबडतोब सकाळी बोलून घेतला, ही कुठली पद्धत आहे? तर त्यांनी लेखी दिले की आज मी माझं उर्वरित काम आज कुठल्या पद्धतीने काढून घेतो.
हम्म
ओके, अलीकडचे ते तीन होर्डिंग आहेत, तीन होर्डिंग्समध्ये आम्ही त्याचं आकारमान कमी केलं.
हम्म
ते तीन याच्यामध्ये मला तर कुठला फोनही आला नाही आणि कारवाई थांबवून कुठलाही दबाव नाही, काही नाही. आता जे आमच्या इंजिनियर्सनी जे काही त्रुटी काढल्या त्यानुसार कारवाई प्रस्तावित आहे. अठ्ठ्याण्णव पैकी चौसष्ट जणांना आम्ही नोटीस बजावल्या
कोणत्या सर, कोणत्या कोणत्या भागातल्या?
सगळ्या जेवढे आपल्या चौसष्ट जणांना दिल्या, त्यापैकी चाळीस जणांच्या फक्त होर्डिंग पेंटिंग बिल्डिंगचा विषय, पंधरा एक जणांमध्ये आकारमानाचा विषय आणि एक चार पाच धोकादायक तिकडच्या नेहरू रस्त्याच्या आणि शंकरशेठ रोडच्या धोकादायक होत्या, त्या आपण काल उडून टाकल्या.
अच्छा, तुमच्या क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत हम्म हम्म बर
त्याच्यामध्ये ही कारवाई प्रस्तावित आहे. त्याच्यामध्ये जो काही अनऑफिशियल किंवा बियॉन्ड रूल्स काय असेल शासनात आहे.
हम्म हम्म पण सर आमच्या माहितीप्रमाणे आता आम्ही ज्या प्रिसाइजली ज्या मार्केट यार्ड कमिटीच्या अनुषंगाने बोलतोय तिथले होर्डिंग्स हे सगळे अधिकृत आहेत का?
आहे आहे तुम्हाला
कसे काय सर? आपण महापालिकेने परमिशन दिली का त्यांना?
त्यांना परवानगी आहे सांगा महापालिकेने.
कोणी जर कोणी परमिशन दिली आपण? सर जर ते फुटपाथवर असेल तर त्याला कोणत्या नियमात बसतात?
ऐका, आता तिथे फुटपाथ नाहीये.
आणि जर फुटपाथ फुटपाथ आहे सर जागेवर, आपण जागेवर चला आमच्या बरोबर, आम्हाला तुम्ही आपण जागेवर जात ना सर बघायला.
ऐका ना, ऐका, नेहरू नेहरू रस्ता शिवनेरी पथ हा आपल्या मालकीचा नाही.
सर मालकीचा असो आगर नसो, जागा फुट जर आकाश चिन्ह विभाग आपलं परमिशन देतं, मार्केट कमिटी देत नाही, बरोबर आहे ना?
आता जो आता आता फुटपाथवर आहे ना, नाही बरोबर.
तर ती आपण जर जागेवर आपण वेळ असेल तर चला आपण जागेवर बघू तिथं.
मी आता आकाश परवान्याच्या परवानगी दिशेला आत्ताच मी सगळं पाठवलाय.
माझ्या माहितीप्रमाणे सर ते एकही अधिकृत नाहीये, सगळे बेकायदेशीर आहे आणि प्रशासन उगाचच हट्टहास करते आणि त्याला नियमात बसवायचा प्रयत्न करते.
तिथं कारवाई कारवाई जे बेकायदेशीर ते कारवाई करायची नाही, नाही बसत बसत
सर पुणेकरांच्या जीवाशी खेळू नका, प्रशासनाला नम्र विनंती आहे सर.
आम्ही काय बघ. येस येस,
तुम्ही विचार करा की आज एवढे जे होर्डिंग पडून प्रचंड अशी लोक आपले त्या ठिकाणी मरतायत सर, उद्या आपल्या जवळचा एखादा दुसरा जाऊ नये त्याच्यामध्ये, नाही का?
नाही नाही, त्याची कारवाई जे अनऑफिशियल आहे काय कारवाई आहे.
आपण कशाला वाट बघायची सर त्यांची? तर तुम्ही मला असं वाटतंय की ते जे नाहीये ते सगळे ते पण काढायला पाहिजे सर.
आता मी माझ्या परवानगी निरीक्षकला आत्ता सकाळी पाठवलंय, म्हटलं जे काय आमचा रिपोर्ट आलेला आहे आणि कुठल्या परवानगी त्यानुसार जे असं नसतील त्याला सगळ्या काढून टाकायचे. आजच मी सकाळी दोन टाकायचे.
एक नंबर गेटवर रिक्षावाले, टेम्पो.
नाही साहेब, ते अर्धवट जी कारवाई आहे ना, तुम्ही ऍक्शन घेतली ती एकदम बरोबर आहे.
हो,
त्या त्याला बोलवलंय, पण ते अर्धवट केल्यामुळे काय झालंय माहिती आहे का, धोका अजून वाढलाय.
हा हा हा
हा सर.
तुम्ही एक लक्षात घ्या, आणि तिथं आपलं आंबेडकर नगर, प्रेमनगर, औद्योगिक वसाहत, इंदिरानगर, डायस प्लॉट इथले सामान्य लोक जे आहेत, रिक्षा चालक आहेत, टेम्पो चालक आहेत, काही हमाली लोक काम करतात, त्यांची वर्दळ तिथनं जाणं येणं जास्त आहे.
ते आता तो आज आज
आणि उद्या काही घटना घडली तर ते अर्धवट कारवाई केली ही काल त्यांनी थांबून सगळी पूर्ण कारवाई करायला पाहिजे.
नाही पूर्ण होईल, पूर्ण होईल.
त्या बोर्ड खाली रिक्षा थांबते ऑलरेडी.
सर, आपल्या भागामध्ये पुण्यातलं सगळ्यात मोठं नाही तर ते आशिया खंडातलं मोठं मार्केट आहे.
बरोबर.
आणि तुम्ही मला सांगा, त्या ठिकाणी जर आपण असा निष्काळजीपणा केला तर तो योग्य नाहीये सर.
निष्काळजीपणा नाही, नाही होणार, नाही होणार, don't worry.
म्हणजे आता ते फुटपाथ तुम्ही म्हणते आपल्या मालकीचं नाहीये काय, पण परवानगी आपल्याकडनं देत आहे, म्हणजे कोणाच्या मालकीचं येते सर?
नाही ना, हा रस्ता नाही ना, माल मालकी हक्क वेगळा आहे.
आपल्या मालकीचं.
आपला फंडा क्लिअर करा, मालकी विषय वेगळा आहे.
हाच विषय सर, मग हाच विषय आहे सर. पहिली गोष्ट म्हणजे फुटपाथच नाहीये तिथे,
ऐका ना, ऐका ना, मालकी विषय वेगळा आहे आणि हे जर रेव्हेन्यू जनरेशन आहे त्यासाठी परवाना आपण देत असतो.
हे चुकीचं आहे ना सर.
सर रेव्हेन्यू जनरेशन कुठे करताय सर?
अगदी बरोबर आहे
माणसं मारून आपल्याला महापालिकेला पैसे पाहिजेत सर.
अहो पण नाही होणार.
जरा सर असं नाही सर, सर चुकीचं बोलताय तुम्ही.
यांच्या यांच्या प्रश्नात सांगतोय जे जे ऐका ना, ऐका ऐका ऐका, बरोबर.
महापालिकेला लोकांच्या म्हणजे पुणेकरांच्या डोक्यावर लोन खायचंय काय सर बोलताय सर तुम्ही?
एक मी स्टेटमेंट दिलं, मी स्टेटमेंट दिले तुम्हाला, जे इलिगल असेल तर कारवाई होऊन जाईल, रेव्हेन्यू नाही विषय, इलिगल असेल तर कारवाई.
रेव्हेन्यू कुठे जनरेट करावा? लोक महिला सर जनरेट करावा. काय सर बोलताय तुम्ही?
सर. ते इलिगल आहे, आमच्या लोकांनी
धक्कादायक बोलताय सर तुम्ही एकदम,
मी
त्याबद्दलची
आणि अत्यंत चुकीचं बोलताय
आजच्या
चौकशी केलेली आहे.
सर तुम्ही.
आजच्या बघतो, आजच्या मी अजून
आम्हाला सर तुम्ही असं सार्व सार्व करता असं दिसतंय, तुम्ही कारवाई करत नाहीये असं आम्हाला दिसतंय.
का मी कारवाई सुरू केली
आम्हाला याच्यावर मग सर आम्ही जोरदार आम्हाला या ठिकाणी आंदोलन करायला लागेल.
आमचं फक्त आमचं म्हणणं काय आहे की तुम्ही आज कारवाई करायला
आज करतो.
काल काल चोवीस तासाची होईल ती
पाहिजे, पूर्ण कारवाई करायला पाहिजे.
सर, तुम्हाला कोणाचा राजकीय दबाव आहे का?
मग स्टेटमेंट आहे. नाही नाही
तुम्हाला
पूर्ण कारवाई
तो काय सर ते सांगा सर.
कोणाचा फोन येतो का सर? आम्ही सांग, आम्हाला सांगा सर,
हा
सांगा, आम्ही तुमच्या बरोबर आहे.
तसं काय आहे का? आम्ही तुमच्या बरोबर आहे.
मग लोकांच्या जीवाशी कशाला खेळताय सर तुम्ही?
मला कोणाचा प्रेशर नाही, that's all.
असं काय दिसतंय सर? मग तुम्ही मग फुटपाथ आपला नाही, रेव्हेन्यू जनरेट आहे, हे सर कसले शब्द आहेत सर?
नाही ना, कारवाई होईल त्याच्यावर, कारवाई त्याच्यावर होईल, कारवाई कारवाई कारवाई
हे शब्द नाही सर, हे प्रशासनाचे काम नाही सर रेव्हेन्यू जनरेट करायचं. लोकांना नागरिक सुविधा द्यायचं काम आहे सर, लोकांना मारायचं काम नाही सर आपलं प्रशासनाचं.
बरोबर, अगदी ते कारवाई होईल, कारवाई होईल.
मग हे कुठेतरी चुकतंय असं मला वाटतंय. कधी कारवाई होईल सर सांगा आम्हाला.
तुमच्या समोर मी परवानगी सांगतो की बाकी जे इलिगल मला स्टेट रिपोर्ट
बाकीचे नाही सर, जे ज्याचे स्ट्रक्चरल ऍडिट पण नाही
एवढे
गंगा गंगाधामचा
झालेले, जे धोकादायक आहे सर, कारवाई असो सर, तुमची परमिशन अगर असो अगर नसो, जे धोकादायक आहेत ना सर नागरिकांच्यासाठी वर्दळीचे, ते सगळं काढावं सर.
नाही नाही, नियमावली नियमावली त्याच्यावर कारवाई करा. लगेच.
अहो गंगाधाममध्ये गंगाधाममध्ये आमदारांचा बॅनर लागलाय जिथे काय तिथे ती होर्डिंग नाल्यामध्ये हो, आणि त्याला आपण अधिकृत केलंय नाल्यामधल्या होर्डिंगला.
बापरे
नाल्यावर लावलेला कसलं मोठं होर्डिंग
सर, इथं त्या स्वामी विवेकानंद पुतळ्याच्या शेजारी तिथं नाल्यामध्ये होर्डिंग आहे सर, वर्षानुवर्ष.
ऐक ना, आता जे का- जे
गंगाधामचं बी नाल्यावर आहे.
बापरे,
अर्धवट कारवाई झालेली होती काल त्यांनी केला झालेली ती पूर्ण आज करायची एक. हा, दुसरं, मला आज संध्याकाळपर्यंत जे ज्या ज्या होर्डिंग मार्केट कमिटी या परिसरामध्ये ज्याची परवानगी नाही किंवा नियमाच्या बाहेर आहे या सगळ्यांची माहिती आज मला साडेपाच पर्यंत पाहिजे आणि त्याच्यावर कारवाईचं नियोजन करून पाहिजे.
पुढे घे.
That's all.
धन्यवाद सर. पण जर तुम्ही आदेश दिल्या त्याप्रमाणे आज नाही झालं तर उद्या याच्यापेक्षा जास्त संख्येने आम्ही इथं बारा वाजता परत तुमची गाठ घ्यायला येणार सर.
आणि लेखी घ्या यांच्याकडनं.
नाही नाही, लेखी नको काय नको, आम्ही उद्या परत बारा वाजता सर जर कारवाई नाही झाली, कारण सर.
उद्या आम्ही परत येऊ, कारवाई झाली आम्ही उद्या परत येऊ.